नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज पण आपण अशा खूप सगळ्या छोट्या पण तुम्हाला रोज उपयोगी पडतील अशा खूप सगळ्या टिप्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजची आपली पहिली टिप अशी आहे की ब हे चार्जर आपण यूज करत असतो तर ते जर जुने झाले असतील तर बऱ्याच वेळा काय होतं की असं जिथून आपण चार्ज करत असतो त्या ठिकाणी असं थोडंसं कट झाल्यासारखं होतं. मग तो चार्जर तिथून नंतर थोडं जरी कट झाला आणि आपण त्याला जर काय लक्ष नाही दिलं तर ते जास्त तुटतो आणि खराब होऊन जातो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की इथे आपण टेप म्हणजे चिकटपट्टी वगैरे लावतो पण त्याच्याने ते राहत नाही, ते अजून जास्त तुटत जातं. तर तुम्हाला काय करायचं, अशी एखादी प्लास्टिक बॉटल असते त्याचं झाकण घ्यायचं आहे आणि ते थोडंसं गरम करून घेतलं की ते याच्यावरती जे त्याचं जे प्लास्टिक आहे ते तुम्हाला त्याचं कोटिंग यावरती करून घ्यायचं आहे. तर तुमचा चार्जर तुटत आलेला जरी चार्जर असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही तो दुरुस्त करू शकता आणि तो अजिबात बिघडणार किंवा खराब होणार नाही, तर व्यवस्थित चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला यात प्लास्टिक गरम करून घ्यायचं आणि ते मेल्ट झालेलं प्लास्टिक यावरती असं याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर तुमचा जुना झालेला चार्जर म्हणजे तुटलेला चार्जर तुम्ही अशा पद्धतीने रिपेअर करून घेऊ शकता आणि तो व्यवस्थित चालतो. तर पाहू शकता तुटलेलं ज्या ठिकाणी कट झालेलं होतं ते बघा व्यवस्थित टाईट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने वायरचं म्हणजे वरचं कोटिंगच खराब झालेलं असतं, आतली जी वायर असते ती व्यवस्थित असते. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमचा तुटलेला चार्जरसुद्धा रिपेअर करू शकता. तर नेक्स्ट टिप अशी आहे, तर बघा आपण ज्यावेळी डाळ बनवत असतो तर एकच तुरीची डाळ नुसती बनवलं तर त्याच्याने ॲसिडिटी होत असते. तर तुम्ही ह्या तिन्ही डाळी मिक्स करून बनवल्या तर तुम्हाला ॲसिडिटीचा म्हणजेच पित्ताचा त्रास होणार नाही. तर तुरीची डाळ म्हणजे स सम प्रमाणात म्हणजे एकसारख्याच घ्यायचे, पाव किलो तुरीची ताव पाव किलो मसूरची आणि पाव किलो मुगाची डाळ घेतलेली. तर ह्या तिन्ही डाळी मिक्स करून ठेवायच्या. तर तुम्ही आता महिन्याभरासाठी किती डाळ तुम्हाला हवे त्या इच्छानुस त्याच्यानुसार तुम्ही पाव किलो किंवा अर्धा किलो आणू शकता. आणि त्या डाळी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, खाण्यासाठी जे आपण तेल यूज करतो ते टाकायचं आहे आणि थोडीशी हळद यावरती टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद दिवस तुम्ही हे उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि एक दिवस ऊन चांगलं ऊन दिल्यानंतर हे थोडंसं तेल आणि हळद डाळीला लावली तर काय होतं की अशा पद्धतीने डाळ तुम्ही स्टोअर करून ठेवली तर ते अजिबात कीड लागत नाही त्याला किंवा आळी जाळी होत नाही आणि भरपूर दिवस चांगली राहते. मग आता तुम्हाला एकाच बरणीमध्ये ह्या सगळ्या तिन्ही मिक्स डाळी भरून ठेवल्या तर मग तुम्हाला प्रत्येक वेळी दोन दोन तीन तीन बरण्या उघडत बसायची गरज नाही. तर हवी तेव्हा डाळ तुम्ही बनवू शकता आणि एक डाळ बनवण्यासाठी मिक्स डाळीची भाजी पण छान होते आणि त्यातून भरपूर सगळं प्रोटीनसुद्धा आपल्याला मिळून जातं. तर नेक्स्ट टिप अशी आहे की आता हे जे गॅस बर्नर आहेत हे आपण रेग्युलर तर ते पाण्यात बुडवून घासू शकत नाहीत, कारण ते सारखं ओले केलं तर ते खराब होऊ शकतात, त्याच्यावरती गंज पकडून वगैरे. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी हे चा बर्नर आहेत गॅसचे ते घासणं नाही झालं तर काय करायचं, यावरती तुम्हाला हे जे कोलगेट पावडर असते तशी ड्राय पावडर यावरती टाकून घ्यायचे.
आणि हे व्यवस्थित ह्याच्यावरती असं याला एकसारखं पसरवून घ्यायचे. तर कोलगेटमुळे सुद्धा आपल्या बऱ्याच गोष्टी आपण क्लीन करू शकतो. तर क्लिनिंगमध्ये कोलगेटचा आपल्याला भरपूर उपयोग होतो. तर अशा पद्धतीने सगळीकडे ही पावडर लावून घ्यायची आहे. तर गॅस बर्नर काय होतं की बऱ्याच वेळा अचानक बारीक होतात, म्हणजे यावरती घाण अडकली तर बर्नरमध्ये काजळी वगैरे साठून साठून ते त्याचे म्हणजे बरेच जे होल आहेत ते चालत नाहीत, बंद पडतात. तर अशा वेळी तुमच्या लक्षात आलं तर मग तुम्ही पटकन हे असं काढून साफ करून घेऊ शकता. आता पाण्याने धुतले तर मग ते नंतर सुकण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आपण ओले बर्नर झाले तर मग ते लवकर चालत गॅस चालत नाही आपला. त्यामुळे एखाद्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा साफ करू शकता. एकदा पाण्याने धुवू शकता आणि नेक्स्ट टाईम तुम्ही परत पावडरने असं साफ करून घेतलं तर तुमचे बर्नर तुम्ही आयत्या वेळेला क्लीन करण्यासाठी तुम्हाला याची मदत होऊ शकते. तर यामध्ये अडकलेला कचरा सगळा तुम्ही ब्रशने साफ केल्यामुळे अजिबात राहत नाही. नंतर एखाद्या कपड्याने ओलसर कपडा करा किंवा थोडासा सुक्या कपड्याने सुद्धा पुसून घेतलं तर हे बर्नर तुमचे व्यवस्थित क्लीन होतात. आणि असं लावून घेतलं तर मग व्यवस्थित म्हणजे याचं एक ना एक होल चालू होतं, यामध्ये जे काही कचरा घाण अडकली असेल ती सगळी निघून जाते. आणि मग आयत्या वेळेला जर गॅस तुमचा बारीक झाला असेल तर ह्या ट्रिकने तुम्ही तो बर्नर तुमचा साफ करून घेऊ शकता आणि त्याची होलं सगळी साफ होऊन जातात. आणि नेक्स्ट टिप अशी आहे तर की बऱ्याच वेळा आपण काय होतं, फ्रीज आपला जुना झाला असेल भरपूर तर त्याकडे आपण लक्ष देत नाही. याचा जर वायसर फ्रीजला फ्रीजला जो वायसर आहे तो जर लूज झाला किंवा खराब झाला तर काय होतं की फ्रीजमधून हवा बाहेर येते आणि त्याच्याने तुमचं लाईट बिल जास्त येऊ शकतं. तर अशा वेळी तुम्हाला तुमचा फ्रीज व्यवस्थित आहे की नाही हे चेक करून पाहिलं पाहिजे. जर खूप जुना फ्रीज असेल आणि लाईट बिल जर जास्त एस असेल तर मग हे तुम्ही ट्राय करू शकता. ही जर वायर आहे ती जर लूज पडली तर काय होतं की मग हवा बाहेर येते आणि लाईट खूप घेतली जाते, त्यामुळे बिल आपल्याला जास्त येतं. तर नवीन फ्रीजला असं होण्याची काही शक्यता नाही, पण जुन्या फ्रीज आपण खूप वेळा ते वायर वगैरे काही जण काढून पण साफ करतात. तर सारखी सारखी वायर फ्रीजचा जो वायसर आहे किंवा वायरची काढून साफ केली तर ते नंतर हळूहळू लूज पडतं. तर तुम्हाला असं एखादा टॉर्च लावून ठेवा, मोबाईलचा लावा किंवा आता ह्या हा जो टॉर्च आहे तो जर आतमध्ये लावून ठेवायचा आहे आणि चेक करायचा आहे की बाहेर जर उजेड येत असेल तर समजायचं आहे की तुमचा फ्रीजचा वायसर आहे तो खराब झालेला आहे, तो तुम्हाला नंतर चेंज करून घ्यावा लागेल. नसेल तर मग पाहू शकता अशा यातून जर उजेड बाहेर आला तर समजून जायचं की ही वायर तुमची फ्रीजची लूज झालेली आहे, मग त्याला तुम्हाला रिपेअर करायची गरज आहे. याच्यामुळे तुमचं लाईट बिल कमी होऊ शकतं. आता बघा चॉपिंग बोर्ड तर आपण सतत किचनमध्ये याचा सकाळ संध्याकाळ नेहमीच यूज करत असतो, पण असं नुसतं पाण्याने धुतलं तरी ते एवढं स्वच्छ होत नाही. तर काय करायचं, एखाद वेळी तुम्हाला पंधरा दिवसातून वगैरे तुम्ही थोडंसं मीठ यावर ते टाकायचं आणि लिंबू टाकून याला व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. तर लिंबूमुळे काय होतं की भरपूर असा तुमचा जर चॉपिंग बोर्डवरती चिकट वगैरे झाला असेल, काळपट झाला असेल तर मिठाने आणि लिंबाने तो व्यवस्थित स्वच्छ होतो. तर आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून जरी एकदा तुम्ही अशा पद्धतीने स्वच्छ केला तर तुमचा चॉपिंग बोर्डसुद्धा स्वच्छ राहील. आणि आता थंडीमध्ये बघा आपण खूप सगळी ब्लँकेट यूज करत असतो. जर ब्लँकेट खराब झालं तर ते धुण्यासाठी खूप वेळ लागतो आणि आता ह्या दिवसात एवढं ऊन पण नसतं की ते आपण धुवू शकेल, किंवा ही ब्लँकेट जे असतात ते आपण सारखी सारखी धुतली तर ते खराब होतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की एक छान सोपी ट्रिक आहे, तुम्ही ब्लँकेट न धुतासुद्धा अगदी क्लीन करू शकता. तर असा एखादा मी आता नॅपकिन घेतलेला आहे, तो कुकरचं झाकण आहे त्याला बांधून घ्यायचा आहे आणि बेकिंग सोडा तुम्हाला अशा चाळणीच्या मदतीने सगळ्या ब्लँकेटवरती पसरवून घ्यायचा आहे. तर सगळीकडे पसरवून घेतल्यानंतर दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट याला तुम्हाला बेकिंग सोडा टाकल्यानंतर असंच सोडून द्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर परत ह्याला साफ करायला घ्यायचं आहे. तर रुमाला थोडासा हलकंसं पाण्याचा हात लावून घेऊ शकता, अगदी नकळत पाणी म्हणजे जास्त ओलसर करू नका, थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे याच्यावरून फिरवून घ्यायचं आहे. तर थोडासा रुमाल ओलसर असल्यामुळे काय होतं की यावरती जी कचरा किंवा धूळ असते ती सगळी निघून जाते आणि बेकिंग सोड्यामुळे हे स्वच्छ तर होतंच आणि याच्यातून खराब वाससुद्धा अजिबात येत नाही. थंडीमध्ये बघा कपडे जर असेच हे ठेवले तर ह्या ब्लँकेटचा खराब वास येतो, तर न धुतासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे क्लीन करू शकता. तर नॅपकिन थोडासा ओला असल्यामुळे बघा त्या ठिकाणी यावरती जी थोडीफार धूळ असेल ती सगळी ब्लँकेटची निघून जाते. तर आता प्रत्येक वेळी ब्लँकेट तुम्हाला धुत बसायची गरज नाही. तर बेकिंग सोड्यामुळे तुमचं ब्लँकेट छान क्लीन होतं आणि यातून खराब वास येत असेल तर, कुबट वास येत असेल तर तो सगळा वास निघून जातो. नंतर हे तुम्ही झटकून असं थोडा वेळ उन्हामध्ये सुद्धा टाकू शकता आणि मग ह्याची व्यवस्थित घडी करून हे तुमचं ब्लँकेट न धुतासुद्धा अगदी स्वच्छ रेडी तयार होऊन जातं. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.